कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे कुसकुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग, चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा 9370555720 वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेफर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई.
सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.